किंवा आपल्या भाषेत परिहार धर्म ही कशासाठी कारण आहे की एका ठिकाणी तुकाराम महाराज म्हणले की कारणाशिवाय कार्य नाही आणि कार्याशिवाय कारण नाही. त्याप्रमाणे या ठिकाणी आयोजन कशासाठी केलेलं आहे, काय कारण आहे, तर आपल्या संत सद्गुरू गोदडनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या आपल्या कर्जत तालुक्यामध्ये आणि क्षेत्र आपल्या आत्माराम बाबा यांच्या पदस्पर्शाने पुनीत पावित झालेले तीर्थ बनलेले आहे आपले मांदळी थेरगाव आणि आपल्या खुळ्याच्या परिवारातर्फे या ठिकाणी योगीराज की देने को अन्नदान, लेने को हरिनाम, तरने को लीनता आणि डुबने को अभिमान या उक्तीप्रमाणे श्री योगीराज गंगागीर महाराज नाम सप्ताह या ठिकाणी चौदा वर्ष पूर्ण होत आहेत. जसं प्रभू रामचंद्र भगवान यांना चौदा वर्ष वनवास झाला आणि त्यानंतर रामराज्य झाले, तेथे काय होण्याशी आम्हा त्या उक्तीप्रमाणे या ठिकाणी गेली चौदा वर्ष आपण या ठिकाणी गंगागीर बाबा महाराज नाम सप्ताह करत आहात. त्या अखंड नाम सप्ताह सोहळ्यामध्ये ब्रह्मलीन नारायणगिरी महाराज व महंत सरला बेट मधापती रामगिरी महाराज यांच्या पदस्पर्शाने चाललेल्या भूमीमध्ये या ठिकाणी आज तिसऱ्या दिवशीची सेवा या ठिकाणी माझ्याकडे आपल्या सर्व खुळे परिवार असत. त्यानंतर आपले हरिभक्त परायण त्यांच्या मार्गदर्शनाने समर्थ रामदास महाराज मुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले सर्व गायनाचार्य वादक या ठिकाणी मृदुंग वादक बळीराम महाराज सकट, बरोबर आहे. बळीराम महाराजांना मी कधी पाहिले तुम्हाला सांगितलं तरी आश्चर्य वाटेल की तर अगदी लहान होते ते, म्हणजे ते पाठीमागं मुलगा बघितला ना तेव्हापासून मी त्यांची माझी ओळख आहे.
रामराव लोक महाराज शिष्य आहेत.
अतिशय सुंदर, ज्यावेळेस त्यांना मांदळीला आपलं आळंदीला गेलते तेव्हापासून ओळख आहे. त्यांचे दुसरा बंधू कृष्णा महाराज, बरोबर आहे की नाही, असे बळीराम महाराज सकट अतिशय सुंदर वादक आहेत. त्यानंतर गायनाचार्य आमच्याबरोबर आले, ज्यांनी चाळीस वर्ष संतश्रेष्ठ नाथ बाबा यांची गायकरवाडीत आपले कर्जत ते पैठण पाहिलेली सोय आबा, नंतर आमचे काकडे महाराज गुरुवर्य, नंतर या ठिकाणी आमचे आबाश्री काकडे महाराज आणि बाकी माझे एवढे ओळखीचे नाही पण सर्व परिसरातील या ठिकाणी गायक वृंद आणि ज्यांनी अतिशय सुंदर.
पांडुरंग पांडुरंग महाराज.